नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत pitla, शॉर्टकट pitla. आपल्याला इथे नाही घोड बनवायचं आहे, नाही उकळीत pitla सोडायचं आहे, तर शॉर्टकट असं हे pitla आहे. pitla आणि भाकरी, हे pitla खायला खूप असं खमंग लागतं आणि वेळही कमी लागतो. सुरुवात करूया. तर मी इथे एक वाटी भरून असं बेसन पीठ घेतलंय, चणा डाळीचं पीठ. त्याचबरोबर मध्यम आकाराची चिरलेले 2 कांदे, 2 ते 4 कढीपत्त्याची पानं, त्यानंतर हिरवी मिरची, लसूणचा असा ठेचा करून घेतला. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कापलेली मिरची घेऊ शकता. आणि फोडणीसाठी लसणाचे काप करून घेतले बारीक. मोहरी घेतले पाव टेबलस्पून आणि जिरे पाव टेबलस्पून. त्याचबरोबर पाव टेबलस्पून एवढी हळद, मुठभर अशी कोथिंबीर, एक चिरलेला टमाटा आणि चवीनुसार मीठ. गॅसवर मी कढाई ठेवली आहे. मोठे 1.5 चमचा एवढे तेल गरम करून घेतले. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये टाकूया पाव टेबलस्पून एवढी मोहरी. मोहरी चांगली फुटू दिली. मोहरी तळतळली की त्यामध्ये टाकूया जिरे. जिरेही चांगले फुटू द्यायचे आणि मग नंतर टाकूया कापलेले लसणाचे काप. तर लसूणसुद्धा मस्त असा खमंग होऊ द्यायचा, लालसर होऊ द्यायचा, जे फोडणी चांगली बसते. आणि हे लालसर झाल्यानंतर आपण गॅस इथे मध्यम आचेवर केला आहे. तर मिरची लसूणचा ठेचा टाकूया. तर फोडणी मस्त चरचरीत बसते. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे आणि कांदा टाकून घेऊया. कांदाही व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा जास्त आपल्याला लाल किंवा ब्राऊन करायचा नाही, तर कांदा आपल्याला थोडासाच परतवून घ्यायचा आहे. गॅस मी इथे आता लो आचेवर केला आहे. आता यामध्ये टाकूया 2 ते 4 कढीपत्त्याची पानं, परतवून घेऊया. तर गॅस इथे कुठेही मध्यम किंवा मोठा नाही करायचा आहे कांदा टाकल्यानंतर. आणि मग नंतर यामध्ये टाकूया टमाटा चिरलेला, तोही व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. आणि टमाटा टाकल्यानंतर गॅस आपण थोडासा मध्यम आचेवर करूया, कारण टमाट्याचं पाणी होतं तर कांदा करपला नाही जाणार, म्हणून गॅस आता मध्यम आचेवर करून त्याचबरोबर पाव टेबलस्पून एवढी हळद टाकून घेतली. एकसारखं परतवूया आणि परतवल्यानंतर यामध्ये टाकूया चिरलेली कोथिंबीर. फोडणीत कोथिंबीर टाकली तर मस्त असा सुगंधही आणि स्वादही येतो.
आणि थोडेसे मीठ. तर मिठामुळे थोडेसेच मीठ वापरायचे आहे. मिठामुळे जे टमाटा आहे थोडंसं लवकितसर ही फोडणी होते. तर हे सर्व टाकल्यानंतर आता यामध्ये टाकूया बेसन पीठ, चणा डाळीचं पीठ. गॅस आता मध्यम आचेवरच ठेवला आहे मी आणि हे एकसारखं परतवून घ्यायचं आहे. तर हा सर्व बेसन कांद्या टमाट्याला मिक्स होईल, व्यवस्थित कोट होऊन जाईल आणि एकसारखं हे परतवून घ्यायचं. आणि आता एकसारखं परतवल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकायचं यामध्ये. तर पाणी आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे. तर पुन्हा आपण पटपट हे मिक्स करायचं की गाठी नाही झाली पाहिजे. पुन्हा थोडं पाणी टाकायचं आणि मिक्स करायचं, पुन्हा थोडं पाणी टाकायचं आणि मिक्स करायचं. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे. हे एकसारखं मिक्स करायचं, ढवळायचं की कुठेही गुठळी नाही झाली पाहिजे. तसं तर गुठळी होतच नाही, पण तरीही आपल्याला असं वाटलं तर हे एकसारखं परतवतच राहायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आता पिठल्यात कुठेही गुठळी नाही दिसत आणि आपलं जे बेसन पीठ होतं ते कांद्या टमाट्याला चिपकून बसले, तोच थोडासा जाडसर भाग दिसतोय. हे पहा, कुठेही तुम्हाला गुठळी नाही दिसत. किती पटकन असं हे पिठलं होतं, जे नाही आपल्याला बेसनाचा घोळ करावा लागत किंवा नाही उकळीमध्ये सोडायचं आहे. तर हे एकसारखं आपण ढवळत राहूया पिठलं आटेपर्यंत. आपल्याला जितपत हे सुक्कं पिठलं पाहिजे किंवा मध्यम पाहिजे तिथपर्यंत हे आपण ठेवायचं. आपण फोडणीतही 2 ते 3 चिमूट असे मीठ वापरले होते. आता टाकूया चवीनुसार मीठ. तर इथे मीठ थोडेसे कमी वापरायचे आपल्याला आणि मिक्स करूया एकदा. मीठ मिक्स केल्यानंतर यामध्ये चिरलेली कोथिंबीर टाकूया. तर हे पिठलं खायलाही खूप रुचकर असं लागतं. एकदा नक्की ट्राय करा गावरान पिठलं. आता पिठलं शिजण्यासाठी यावर ठेवूया 2 ते 3 मिनिटासाठी झाकण. तर 2 ते 3 मिनिटानंतर आपण चेक करून बघूया. तर पिठलं मस्त असं वाफेत शिजून जातं. हे पहा, तुम्ही पाहू शकता की पिठलं किती मस्त वाफेत खमंग झालं आहे. हे खायला खूप मस्त लागतं. तर आता गरमागरम आपण सर्व करूया. तयार आहे आपलं गावरान पिठलं आणि भाकरी. तर तुम्हाला हा गावरान बेत कसा वाटला? आवडला असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.